Abu Azmi यांचे पुत्र फरहान यांनी गोव्यामध्ये धुडगूस घातला. कांदोळी भागामध्ये इंडिकेटर न दाखवता थेट युटर्न घेतला. फरहान यांनी स्थानिकांशी सुद्धा वाद घातला आणि त्यानंतर स्थानिकांनी प्रचंड गोंधळ तिथे घातला. फरहान आझमींनी दोन बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोपही स्थानिकांकडून करण्यात आला. समाजवादी पार्टीचे नेते आणि Mumbai तील मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार Abu Azmi यांचा मुलगा फरहान याने गोव्यामध्ये धुडगूस घातल्याचा प्रकार उघडकीस आला. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी वर्षा जहागीरदार आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. वर्षा, काय नेमकं हे सगळं प्रकरण घडलेलं होतं आणि या सगळ्या संदर्भात आता पोलिसांनी दखल घेतलेली आहे का या प्रकरणाची?
हा रिद्धी, आपल्याला जी बातमी समजली आहे त्यानुसार गोव्यामध्ये Abu Azmi यांचे जे पुत्र आहेत Abu Farhan Azmi यांच्या विरोधात शांतता भंग करणे, गोंधळ घालणे या सगळ्या ह्याच्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. आणि त्या मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पिस्तूल सुद्धा दाखवल्याचं आपल्याला समजलेलं आहे. मात्र त्याबद्दलचा परवाना सुद्धा त्यांनी सादर केला. नंतर त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, मात्र त्यासाठी त्यांना नकार दिला.
जी
तर या सगळ्या घटनांमुळे भारतीय कलम 194 नुसार सार्वजनिक ठिकाणी भांडण करणे, शांतता भंग करणे, गोंधळ घालणे यानुसार goa पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आता पुढे काय होतं हे आपल्याला समजेलच. मात्र अशाच वेळी Abu Azmi यांच्यावर सुद्धा महाराष्ट्रात FIR दाखल झाला आहे. तर ह्या दोन्ही पिता पुत्रांचे यापुढे काय काय होतं हे आपण सगळे बघू शकतो.
जी वर्षा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.